Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविका पदासाठी अतिशय उपयुक्त अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत आणि यामध्ये आज आपण बाल धोरण, बाल आयोग आणि बाल परिषदा यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. आणि आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक किती आहे तर ती आहे 29. याच्या अगोदर आपण 28 व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सुपरवायझर पदाचा संपूर्ण अभ्यास केलेला आहे. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. मग या ठिकाणी आजचा पहिला प्रश्न काय आहे ते पहा. भारतात बाल धोरण नॅशनल पॉलिसी फॉर चिल्ड्रन कधी स्वीकारण्यात आली? तर पहा, भारतात बाल धोरण कधी स्वीकारण्यात आले तर ते 2000 साली स्वीकारण्यात आले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2000. समोरचा प्रश्न, भारत सरकारने बाल कल्याणासाठी प्रथम बाल धोरण कधी जाहीर केलं होतं? पहा मित्रांनो, भारत सरकारने बाल कल्याणासाठी पहिले बाल धोरण 1986 मध्ये स्वीकारलं होतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 1986. समोरचा प्रश्न, भारतीय बाल आयोगाची स्थापना कधी झाली होती? पहा, भारतीय बाल आयोगाची स्थापना 1992 साली झाली होती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1992. समोरचा प्रश्न, बाल आयोगाचा मुख्य उद्देश काय आहे? पहा, बाल आयोगाचा मुख्य उद्देश आहे मुलांचे हक्क आणि संरक्षण सुनिश्चित करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, मुलांचे हक्क आणि संरक्षण सुनिश्चित करणे. समोरचा प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात मुलांच्या संरक्षणासंबंधी तरतुदी दिल्या आहेत? पहा, भारतीय संविधानाच्या कलम 21 मध्ये मुलांच्या संरक्षणासंबंधीच्या तरतुदी दिलेल्या आहेत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, कलम 21. पुढे पाहूया, भारतातील बालकांची वयाची परिभाषा काय आहे? तर ती आहे 18 वर्षांखालील. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 18 वर्षांखालील बालके. ओके, पुढे पाहूया, बालकांचे हक्क संकल्पना कोणत्या जागतिक घोषणेत समाविष्ट केले आहेत? पहा, बालकांचे हक्क ही संकल्पना संयुक्त राष्ट्रांचे बालकांचे हक्क यामध्ये घोषित समाविष्ट केलेले आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, संयुक्त राष्ट्रांचे बालकांचे हक्क. समोरचा प्रश्न, भारतीय बाल आयोगाचे मुख्य कार्य काय आहे? भारतीय बाल आयोगाचे मुख्य कार्य आहे बालकांचे हक्क आणि संरक्षण सुनिश्चित करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, बालकांचे हक्क आणि संरक्षण सुनिश्चित करणे. समोरचा प्रश्न, बाल कल्याणासाठी असलेला प्रमुख कायदा कोणता आहे? पहा, बाल कल्याणासाठी प्रमुख कायदा आहे बाल संरक्षण कायदा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 बाल संरक्षण कायदा. समोरचा प्रश्न, बाल आयोगाच्या कार्याची तपासणी कोणते प्राधिकरण करते? बाल आयोगाच्या कार्याची तपासणी न्यायालय करतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 न्यायालय. पुढे पाहूया, मुलांना कायद्यानुसार बालक मानले जातात, त्यासाठी काय मर्यादा आहे? आपण पाहिलं 18 वर्षे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 18 वर्षे. समोरचा प्रश्न, बाल संरक्षणासाठी भारत सरकारने कोणत्या कार्यक्रमाचा आरंभ केला आहे? बाल संरक्षणासाठी भारत सरकारने महिला बाल विकास योजनेची सुरुवात केलेली आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 महिला बाल विकास योजना. समोरचा प्रश्न, बालकांसाठी राईट टू एज्युकेशन कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? बालकांसाठी राईट टू एज्युकेशन कायदा 2009 या वर्षी लागू झाला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 2009. समोरचा प्रश्न, बालविवाह विरोधी कायद्यानुसार मुलींच्या विवाहाचे वय कसे ठरवले आहे? पहा, बालविवाह विरोधी कायद्यानुसार मुलींच्या विवाहाचे वय 18 वर्षे ठरवलेले आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 18 वर्षे. समोरचा प्रश्न, भारतीय बाल आयोग कोणत्या भारतीय संविधानिक अधिकारावर आधारित आहे? पहा, भारतीय बाल आयोग कलम 24 यावर आधारित आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 कलम 24. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. भारत सरकारने बालकांचे अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी कोणते प्रमुख कार्यक्रम सुरू केले? पहा, भारत सरकारने बालकांचे अधिकार सुरक्षित ठेवण्यासाठी एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS हा प्रमुख कार्यक्रम सुरू केला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS. समोरचा प्रश्न, बाल आयोगाच्या कार्यक्षेत्रात कोणती गोष्ट समाविष्ट नाही? पहा, बाल आयोगाच्या कार्यक्षेत्रात मुलांच्या निवासस्थानाचे आयोजन ही गोष्ट समाविष्ट नाही. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 मुलांच्या निवासस्थानाचे आयोजन. समोरचा प्रश्न, बाल कल्याणात सहभागी असलेला एक महत्त्वाचा जागतिक संघटना कोणती आहे? पहा, बाल कल्याणात सहभागी असलेली एक महत्त्वाची जागतिक संघटना आहे युनिसेफ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 युनिसेफ. समोरचा प्रश्न, भारतीय बाल आयोगाचे मुख्य कार्यक्षेत्र काय आहे? भारतीय बाल आयोगाचे मुख्य कार्यक्षेत्र आहे मुलांच्या हक्कांचे उल्लंघन तपासणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 मुलांच्या हक्कांचे उल्लंघन तपासणे. पुढे पाहूया, भारत सरकारने मिशन शिक्षा कार्यक्रम कशासाठी राबवला आहे? भारत सरकारने मिशन शिक्षा हा कार्यक्रम मुलांचे शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी राबवलेला आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 मुलांचे शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी. समोरचा प्रश्न, भारतीय संविधानानुसार 14 वर्षांखालील मुलांसाठी कोणते अधिकार असतात? भारतीय संविधानानुसार 14 वर्षांखालील मुलांसाठी शिक्षणाचे अधिकार असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 शिक्षणाचा अधिकार. समोरचा प्रश्न, बाल आयोगाने आपल्या अहवालावर सादर केलेले मुद्दे मुख्यतः कोणते असतात? बाल आयोगाने आपल्या अहवालावर सादर केलेले मुद्दे मुख्यतः बाल कामगार, मुलांचे आरोग्य आणि सुरक्षा आणि बालविवाह हे सर्व असतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पाहूया. भारत सरकारने बालविवाह प्रतिबंधक कायदा कधी पारित केला होता? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, भारत सरकारने बालविवाह प्रतिबंधक कायदा कधी पारित केला होता? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. बाल कल्याणात सहभागी असलेला एक महत्त्वाचा जागतिक संघटना कोणती आहे? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, बाल कल्याणात सहभागी असलेली एक महत्त्वाची जागतिक संघटना कोणती आहे? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला लगेच फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि यामध्ये आज आपण बाल आयोग, बालकांसंबंधीच्या विविध परिषदा या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील व्हिडिओ जर तुम्ही पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला कळत असेल. त्यामुळेच तुमच्या आग्रहास्तव आपण ICDS test series launch केली होती आणि त्या टेस्ट सिरीजची जी पहिली बॅच आहे ती फुल झालेली आहे. आणि आता आपण काही मित्रांच्या आग्रहास्तव सेकंड बॅच लॉन्च केलेली आहे. त्यामध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ते तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, त्याचा तुम्हाला परीक्षेला खूप फायदा होणार आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.